आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा नव्याने स्वागत आहे. पावसाळ्याच्या सीझनमध्येच बहुगुणी औषधी उपयुक्त अशा रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात. आज आपण त्यातलीच एक भाजी करणार आहोत, ती आहे भारंगीची भाजी. आपण घेतलेले आहे भारंगीच्या 2 जुड्या, सोबत तेल, 2 कांदे, ठेचलेला लसूण, हिंग, हळद, मीठ, खोबऱ्याचा किस आणि मिरच्या. आपण आता ही भाजी साफ करायला घेऊया. आपण आता ही भारंगीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेऊया. आपली चिरून झालेली आहेत. कढई आपली गरम झालेली आहे. 2 पळ्या तेल घालूया. तेल जरा गरम होऊ दे. आता आपण त्यात घालूया 2 कांदे, परतवून घेऊया आणि झाकण देऊन 5 मिनिटं शिजवूया. झाकण खोलूया. तुम्ही पाहू शकता कांदा शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया मिरच्या बारीक केलेल्या, सोबत लसूण आणि हिंग 1 छोटा चमचा, आणि सोबत घालणार आहोत हळद. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण परतवून घेऊया. आता आपण त्यात घालूया भारंगी आणि ही मिक्स करून घेऊया एकत्र. ही पहा छान मुरले. आता आपल्याला काय करायचंय, झाकण द्यायचंय आणि 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपण त्यात चवीपुरतं मीठ आणि नारळाचा किस हे घालून छान परतवून घेऊया. नारळाचा किस आणि मीठ आत्ता घातल्यामुळे आपण पुन्हा झाकण देऊन एक 5 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भारंगीची भाजी पण तयार झालेली आहे. भारंगीची भाजी तर तयार झालेली आहे आणि पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्यांचा आस्वाद प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे, कारण यामध्ये भरपूर अशी औषध तत्व आहेत. तर व्हिडिओ आवडतायत ना? मग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे आभार. आणि आपण पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.